सगळ्या राज्यांमध्ये सगळ्या विरोधी पक्षांनी एक मूड बांधली, पवार साहेबांनी त्या ठिकाणी लिडरशिप केली. पुणे जिल्ह्याचा माणूस एक आज भारताच्या राजकारणातला एक महत्त्वाचा घटक त्या ठिकाणी आपली भूमिका बजावत असताना पुणे जिल्ह्यात शिरूर लोकसभा मतदारसंघातील प्रत्येक नागरिकाने आपली हक्काची जबाबदारी का आपण आपल्या नेत्याच्या मागे, शेतकरी हा पुणे जिल्हा हा सगळा शेतकरी कुटुंबातला आहे आणि प्रत्येकाने आपल्या नेत्याच्या मागे भक्कमपणे का उभं राहिलं पाहिजे, कारण शेतीची आज ह्या 5 वर्षात अर्थव्यवस्था पूर्ण मोडीत निघाली आहे आणि परत जर शेतकऱ्यांचे सुगीचे दिवस आणायचे असेल तर शरद पवारांच्या मागे ठामपणे भक्कमपणे उभे राहिलं पाहिजे.
मी तुमच्या सगळ्यांकडे येणार आहे. मला एक सांगा की आता या ठिकाणी सांगितलं गेले आढळराव पाटील कसे आहेत, राष्ट्रवादीबद्दल पक्षाबद्दल बोललं गेलं, तुमची काय भूमिका आहे या ठिकाणी की या गावाचा विकास करत असताना या ठिकाणी काय महत्वाचं आहे?
आमदार साहेबांनी बराचसा विकास केला.
मी विधानसभेला तुमच्याकडे येणार आहे.
माजी आमदार खासदार
विधानसभेला मी तुमच्याकडे येणार आहे. आता देशाची असणारी निवडणूक लोकसभेची चालली आहे, खासदारांबद्दल काय वाटतं?
खासदारांबरोबर असं वाटतं का त्यांनी जे मेन प्रश्न करायचे ट्रॅफिकचा तिथं ते करायला पाहिजे होतं, ते नाही केलं.
हा त्या रस्त्याचा तुम्हाला काय फायदा झाला असता?
पुन्हा नाशिकला जाण्या येण्यासाठी फायदाच होतो.
काय त्या रस्त्याचा फायदा काय झाला असता?
ट्रॅफिक जाम होतं, 3-3 4-4 तास नाशिकहून यायला थोडा वेळ लागतो, त्याच्यापेक्षा जास्त वेळ पुण्याला जायला लागतो.
बस आता इकडे येतो या दादांकडे.
आणि त्यांचं
आता इकडे सांगितलं जातंय की या ठिकाणी हायवेचा जो प्रश्न आहे तो काय प्रलंबित काहीतरी म्हटलं जाते, काय वाटतं त्याबद्दल?
एक मिनिट, एक मिनिट, हे बा, एक मिनिट. हे जे हायवेचं सांगतात हे महिन्या दोन महिन्यातून एकदा जातात, हे दररोज जातात.
हॅलो सर,
हा चाकणला कामाला आहे, हा भोसरीला दररोज जातोय. यांच्याशी तुम्ही सविस्तर चर्चा केली तर हे सांगतील त्यांच्यात काय ते विचारा ना तुम्ही त्यांना.
काय काय वाटतं तुम्हाला?
कोणाला हवेचा प्रॉब्लेम, पुन्हा हवेचा प्रॉब्लेम.
आता मी जातो, मी बोलतो, मी सकाळला मी जातोय.
मी डेली नारंगाव भोसरी गाडी चालवतो.
ते तुमच्या दोघात जुगलबंदी नका चालू देऊ.
थांबा थांबा.
मी डेली नारंगाव भोसरी गाडी चालवतो, कुणाला हवेचा प्रॉब्लेम नाही. फक्त खेड बायपास सोडता, ते भविष्यात तो होऊ शकतो थोडस काही का.
मी तिकडे सगळ्यांकडे येतो सगळ्यांकडे. हा
त्याचा निधी मंजूर झालाय, तुम्हाला सर्वांना माहिती आहे.
हा.
अहो एकही बायपास झालेला
निधी मंजूर झालाय, मी
बायपास झालेलं नाही.
नाही एकही बायपास नाही.
इकडे येतो. काय तुम्हाला काय वाटतं की जे बायपासचा प्रश्न आहे तो म्हणतात सगळे की बायपासचा प्रश्न प्रलंबित आहे.
पेशंट
बायपासचा प्रश्न 15 दिवसापूर्वी 20 दिवसापूर्वी त्यांनी नारळ फोडला, म्हणले 15 दिवसामध्ये त्या ठिकाणी काम चालू होणार, बरोबर.
हा मग हम्म
15 वर्ष सत्तेत असताना सुद्धा त्यांना जमलं नाही, ते 15 दिवस थोडी करणार आहे.
हम्म हम्म
या हायवेमुळं आजपर्यंत जेवढे रुग्ण, कितीतरी रुग्ण त्या ठिकाणी गमावलेले आहेत, कितीतरी अँब्युलन्स ज्या गाड्या आहेत त्या ज्या उपचारासाठी ऍक्सिडेंटली याच्या असेल किंवा इमर्जन्सीसाठी असतील, ते ज्या वेळेला पुण्याकडे जातात त्या पुण्याकडे जायला जे पूर्वीचा प्रवास 1 किंवा सव्वा तासाचा 1.5 तासाचा प्रवास या त्या ठिकाणी वेळ लागत होता, तर आज जर 3 तास 3-3.5 तास जर त्या ठिकाणी लागत असेल, खेडच्या घाटामध्ये त्या ठिकाणी ती जर अँब्युलन्स जी असेल ती जर ट्रॅफिकमध्ये जाम होत असेल, याला जबाबदार हे निष्क्रिय खासदार 15 वर्ष हे सत्तेत असून हे सांगतात की आम्ही सत्तेत, आता 5 वर्ष त्यांना वर त्यांचं मोदींचं सरकार त्यांचं जे आहे हे बनावट मोदी, हे यांचं सरकार असताना यांना काम करायला जमलं नाही, आणि स्थानिक प्रतिनिधी आणि हे लोकप्रतिनिधी यांच्या जाचाला कंटाळून कॉन्ट्रॅक्टर काम करत नाही या ठिकाणी.
हम्म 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 याला जबाबदार कोण? स्थानिक कोण प्रतिनिधी?
स्थानिक या तालुक्याचे स्थानिक प्रतिनिधी, मी सांगायची गरज नाही, पूर्ण तालुका सांगतोय, हे पूर्ण तालुका सांगतोय, मी एकट्याने सांगायची गरज नाही. तुम्ही आज सगळीकडे फिरताय, तुम्हाला कित्येक तुम्ही मुलाखतीमध्ये लोकांनी तुम्हाला त्या ठिकाणी सांगितलेलं आहे.
हम्म मी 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 त्यांच्याकडे हाच मुद्दा घेऊन की या ठिकाणी बोललं जातंय की या ठिकाणी खासदारांना जबाबदार धरतात बायपासच्या वेळेस, काय वाटतं तुम्हाला याला जबाबदार नक्की कोण आहे?
नाही, काय आलं, कॉन्ट्रॅक्टदार ते सोडून गेल्यामुळे तो बाहेरचे जे नारायणगाव बायपास झालं, खेडचा बायपास झालं, तो रखडला होता. पण त्यांनी गडकरी साहेबांकडे जाऊन तो निधी मंजूर केलेला आहे, सगळ्यांना माहिती आहे इथं. असं नाही ना काय पण.
तुम्हाला काय वाटतं कोण जबाबदार याला?
सर, मी आहे ना 12 वर्षे चाकणला काम करतोय.
हा.
तर मला पहिल्यांदा आहे ना 3 वर्षापूर्वी बायपास व्हायच्या अगोदर 3 तास लागायचे चाकणला जायला, पण आता मला 7ची शिफ्ट आहे, मी 5:30ला इथून जातो, 6:30ला कंप्लीट कंपनीत असतो.
कसं काय?
हा, गाडी त्यामुळे ट्रॅफिक लागत नाही फर्स्ट शिफ्टला आणि
हा. हा.
सेकंडला 2 तासात आहे, 1.75 तासात मी जातो. फक्त खेडच्या घाटात आहे ना एखादी गाडी पंक्चर हो काय हो तर तिथे थोडासा प्रॉब्लेम आहे, ते सुद्धा काम चालू आहे, ते सुद्धा काम चालू आहे.
हम्म. हे काम चालू आहे, तुम्हाला काय वाटतं याबद्दल?
मी मधल्या काळामध्ये एका व्यवसायाच्या निमित्ताने चाकणला जातो आणि परिस्थिती ती गंभीर होती.
हा. हम्म.
रात्रीचा जो कंटेनरचा प्रवास आहे, कंटेनरचा जो व्यवसाय चालतो तो रात्रीच चालतो. रात्रीची गाडी जर कंटेनरची जर घाटात जर बंद पडली किंवा लॉक झाली किंवा पडली जाईल तर त्या ठिकाणी जाण्या येण्याचा पूर्ण स्टॉप होतो.
हम्म. हम्म.
सकाळी 9, 10, 11 वाजल्याशिवाय ती गाडी बाहेर निघत नाही. नारायणगावातला असणारा पेशंट, तो मंचरचा असणारा पेशंट, एखादा अटॅकचा पेशंट जर तुम्हाला पुण्यात न्यायचा असेल, ससूनला न्यायचा असेल, शेतकरी कुटुंबातला गरीब वर्गाचा जर पेशंट न्यायचा असेल, त्या ठिकाणी ट्रॅफिक इतकं जाम होतं का त्या माणसाला अटॅक, मी प्रॅक्टिकली बघितलेलं आहे, मी समोर बघितलंय का त्या माणसाला रात्रीचं तिथं 10:30 11 वाजता पेशंट घेऊन आले, ट्रॅफिक जाम होतं, पूर्ण अटॅक आला, ती माणसं पुढे घेऊन गेली, माणसं परत मागे घेऊन आल्या का त्या ट्रॅफिकच्या अडचणीमुळं आपला पेशंट त्या डॉक्टरपर्यंत नेता आला नाही आणि त्यामुळे तो पेशंट दगावला गेला.
काय वाटतं तुम्हाला याबद्दल?
इतकं हलगर्जीपणा आहे.
याबद्दल सर कसं आहे, बोलणं आणि वैयक्तिक हे करणं. आता ती गाडी पंक्चर होते, ते गाडीचा प्रॉब्लेम येतो, त्याच्यात आपण काय करू शकत नाही. बायपासचं काम चालू आहे, बायपास झाल्यावर जरी मी म्हणतो पुढच्या वेळेस जर ऍक्सिडेंट झाला, बायपास ऍक्सिडेंट झाला तरी तुमच्या गाड्या लॉक होणार आहेत, लॉक होणार अशातला काही प्रॉब्लेम नाही. ऍक्सिडेंट हे एक वेगळा मुद्दा आहे आणि बायपास हा वेगळा मुद्दा आहे. ज्या टायमाला रस्ता क्लिअर असेल त्या टायमाला आपण टाइम टाइम पोहोचणारच आहे.
बर, ही लढाई विचारांची आहे, विकास कामांची आहे. शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये मला एक सांगा की या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये बायपास हाच विषय एकच आहे का?
असे अनेक प्रश्न आहेत.
त्यात कोणते कोणते?
मगाशी मी सांगितलं ना, शेतीमालाचा भाव.
हा. हा.
काल बायपासला इंडिया.
आज शेतीमाल निर्यात करण्यासाठी कुठलाही ठोस असं धोरण नाही. त्याच्यामुळे शेतीमाल हा पिकला जातो आणि तो इथंच विकायला लागतो. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना भाव मिळत नाही.
आता एक शेतकऱ्यांचा एक प्रश्न झाला, मी इकडे येतो दादा, मला एक सांगा की बायपासचा विषय झाला, शेतकऱ्यांचा विषय झाला, शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये असे अनेक प्रश्न आहेत, कोणते कोणते ते या ठिकाणी बोलले जात आहेत, त्यातले तुम्हाला महत्वाचे कोणते वाटतात सुटले गेले पाहिजे?
प्रसंगी.
महत्वाचे सगळेच प्रश्न आहेत. सगळ्यात पहिल्यांदा मगाचे जे प्रश्न सगळे जे आहेत त्याचं मी पहिले तुम्हाला उत्तर देतो.
हा.
ही जी ग्रामपंचायतची जी वास्तू झालेली आहे याला नामदार वल्लभ शेठ बेनके यांच्या माध्यमातून 10 लाख रुपये निधी आलेला आहे त्या ठिकाणी.
हा. हम्म. हम्म.
सगळ्यात जास्त निधी हा नामदार वल्लभ बेनके साहेबांचा त्या ठिकाणी आहे. झेडपीचं यांनी जे मगाशी सांगितलं, तर त्याला मारुती शेठ जे काळे आहेत, झेडपी सदस्य, माजी झेडपी सदस्य, यांची शिफारस त्या दवाखान्यासाठी त्या ठिकाणी राहिलेली, त्यांच्या निधीतून तो दवाखाना सरकारी दवाखाना त्या ठिकाणी झालेला आहे. ते सांगतात का त्यांनी खासदारांनी तो निधी दिला, खासदारांनी निधी तो दिलेला नाही. आणि ट्रॅफिकचा जो प्रश्न आहे याच्यामध्ये कित्येक पेशंट अँब्युलन्स जे आहेत या पुण्याला उपचारासाठी जाण्यासाठी ज्या अँब्युलन्स चाललेल्या आहेत, हे पंक्चर होणं हे भाग वेगळा आहे, पण ज्या वेळेला ट्रॅफिक जाम होतं त्यावेळेला 3-3 4-4 तास ते त्या ठिकाणी ट्रॅफिकचं त्या ठिकाणी निवारण होत नाही, त्यावेळेला तो पेशंट त्या ठिकाणी दवाखान्यात जाण्याऐवजी ती दुर्दैवी घटना एवढी भयानक आहे का ती अँब्युलन्स जी आहे ती आपल्याला स्मशानभूमीकडे न्यावी लागती. एवढं दुर्दैव आणि एवढं पाप जे आहे हे जे खासदार आहेत निष्क्रिय, यांच्या ह्या सगळ्या या चुकीच्या कामांमुळं आणि निष्क्रिय कामांमुळं या ठिकाणी या जनतेला भोगायला लागत आहे. बैलगाड्याचा विषय असेल, हायवेचा सगळा विषय असेल, रोजगाराचा विषय असेल, पुणे शिक्रापूर हायवेचा विषय असेल, असे कित्येक विषय आहेत. विषय असे एक अशातला भाग नाही काही. हे मोदी सरकारच्या नावाखाली या ठिकाणी हे युतीत एकत्र काम करतात, हे त्यांच्या मागं मागं फिरतात, स्वतः आंदोलनाला स्वतः उतरतात, त्या ठिकाणी रस्त्यावर उतरतात. शेतकऱ्यांच्या मालाला भाव नाही. आज माझा व्यवसाय आहे, मी मंडप व्यवसाय करतोय, जर शेतीच्या मालाला जर त्या ठिकाणी भाव नसेल तर कुठलाही शेतकरी असेल, व्यापारी असेल, सगळ्याचे परिणाम त्याच्यावर. 65% जनता या देशामध्ये शेती करते आणि शेतीला या ठिकाणी पवार साहेबांच्या माध्यमातून आज इथं कोणाला विचार तरी कृषी मंत्री देशाचे कोण आहेत हे नाव सुद्धा कोणाला सांगता येणार नाही.
मी हाच प्रश्न घेऊन तिकडे जातो.
500 रुपये बक्षीस देऊ आपण,
मला एक सांगा की दादा विचारतात कृषी मंत्री कोण आहेत?
सांगा. 500 रुपये बक्षीस आपल्याकडून 500
नाही, तुम्हाला
सांगता येईल का?
रुपये बक्षीस, 500 रुपये रोख बक्षीस.
काय वाटतं? आता इथं सांगितलं ते कृषी मंत्र्यांचा विषय. आता याच्यामध्ये कृषी मंत्र्यांचा तुम्ही विषय मांडला, मी त्यांच्याकडे गेलो होतो, उत्तर काय मला मिळालं नाही. काय वाटतं तुम्हाला?
अहो नाहीच मिळणार. इतकं म्हणजे दुर्दैवमय आमच्या आप्पांनी त्या ठिकाणी ज्येष्ठांनी सांगितलं, अहो 6,000 रुपये काय भिकारी काही ते शेतकरी मोलमजुरी करतो, कष्ट करतो, शेतामध्ये घाम घालतो स्वतःचा, कोणाकडे भीक मागत नाही. लक्षात घ्या, तुम्ही हमी भाव द्या, मालाला योग्य भाव द्या. शेतकऱ्यांना हे केंद्रातले यांचं सरकार आहे, राज्यात यांचं सरकार आहे, यांना काय अडचण आहे? यांनी त्यावेळेला शिवाजी महाराजांचा फोटो कुठे गेला? आताच्या इलेक्शनला त्यांचा शिवाजी महाराज कुठे गेले? या शिवाजी महाराजांचं यांनी भांडवल केलं, जाती जातीमध्ये वादविवाद लावले यांनी. हा देश असा आहे, सर्व जाती धर्माची या ठिकाणी लोक आहेत. इथं जर सगळ्यांना घेऊन चाललं, आपण जसं कुटुंब म्हणतो, कुटुंबामध्ये हा लहान भाऊ, हा मोठा भाऊ, हे सगळे जर 4 लोक असतील तर ती एकत्रित व्यवस्थित राहिले तर ती गुन्हेगार राहू शकतात, बरोबर आहे. तसं या देशामध्ये सगळ्या जाती धर्माचे लोक आहेत. हे पक्ष जे आहेत हे हिंदुत्ववादी करून हा देश कधीही चालू शकत नाही. आणि हे जाती जातीमध्ये तेढ निर्माण करून हे या ठिकाणी सर्व जनतेला या ठिकाणी वेठीस धरतात आणि यांच्याकडून कुठलेच प्रश्न सुटले गेलेले नाहीत, ना शेतीचे सुटले गेलेले आहेत, ना व्यापाऱ्याचे सुटले गेले. अहो जीएसटी केलेलं आहे, जीएसटीला 18% माझ्या व्यवसायाला जीएसटी. मी जर एखाद्या शेतकऱ्यात गेलो 1 लाख रुपयाचं त्याचं जर मंडपचं काम ठरवलं, 18,000 रुपये कुठून देणार होतो?
तो म्हणतो मी कॅशची ऍडजस्टमेंट करतो, मग देतो तुम्हाला पेमेंट, नाही तर यावर्षी माझ्या कांद्याला बाजार नाहीये. जो शेतकरी लाख लाख रुपयाचं डेकोरेशन करत होता तो शेतकरी आज 10,000 रुपयाचं डेकोरेशन करणार. तो म्हणतो कार्यालयवाल्याला आहे ना, मी कार्यालयवाल्याला उधारीत ठेवतोय आणि ज्यावेळेला कांद्याचे पैसे होतील मग त्याला अजून सुद्धा आशा आहे. आज 3 रुपये त्या कांद्याला खर्च त्याचा 3 रुपयापेक्षा जास्त आहे आणि आज 3 रुपये किलोला तिथं त्या ठिकाणी बाजार आहे. काय चेष्टा ही?
मी हाच प्रश्न इकडे जाणार आहे. दादा, मला एक सांगा की आता शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये दादांनी आता प्रश्न मांडला, मुद्द्यामध्ये एक बोलले होते की छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचं राजकारण होते, हे कितपत चांगलं आहे?
राजकारण नाही होत. आता बघा, अमोल भाऊंसंग मी 5 दिवस काम केले, माझे बंधू पण तिथे होते. जिथं आता तालुक्यामध्ये झालं आपल्या चांगला गाव, ते आज आपल्या महाराष्ट्राचं नाव मोठं होते. कोणतं आलो अमोल तर काय झालं तो विषय वेगळा, बरोबर.